तुम्ही बोलता माहिती घेऊन आमचे दैवत आघाजस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम तर याच याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर तर कुठल्याही पक्षाचे असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण थंड स्वरूपात प्रसिद्ध करावा त्याच्यामुळं साध जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येते त्याचबरोबर कोणी पण काय त्याला पिक्चर काढायचं असेल टीव्ही व्ही सिरियल काय असेल जे काय असतील आपण सिनेमॅटिक देवर्डी म्हणतो त्याच्यावर सुद्धा डायलॉग त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठेतरी कादंबडी काल्पनिक ह्याच्यातलं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील ह्या लोकांनी संपूर्ण या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा का काल्पनिकच्या आधारावरती तुम्ही का त्यावेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करतात ते करायच्या अगोदर इतिहास त्याची अशी कमिटी बनवली पाहिजे जेणे समितीच्या माध्यमातून नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काय स्क्रिप्ट असेल की त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समिती अभ्यास करते त्या काय काय चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो कि ते निर्माण होतं काल संपूर्ण शेडके कुटुंबातले बरेच लोक आले होते ते म्हणाले की शाबा चित्रपटात कि शेडक्यांनी महाराजांना असं कुठे इतिहासात कसं तर असत मला सांगा तर सेरिका झाले असते का मला सांगा ते तो तो था था ते म्हणले की आम्ही कुठं तरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात भलं ते आता आपल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशन मध्ये हजेरी असतील नाही म्हणलं तरी त्यांना येते लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळा ऐकलं निर्माण कारण नसतात आणि समाजातील निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात त्यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर कापून जे असाल महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काही मी बोललोय खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा घ्या त्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जात तर बाकीच बाबतीत बाकी सुद्धा विचार केला करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं जमली होतात कल्लीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी विरोधी नाही सगळ्यांना एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत जोडे लोकप्रतिनिधी आहेत त्या महाराष्ट्रातले त्या सगळ्यांचे आहेत आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा माझी त्यांना विनंती नाही माझा मी लोकांच्या वतीने माझ तर आहेच पण लोकांच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं केलंच पाहिजे नाही केलं चांगलं गोंधळ होत कोण हा बोलताय म्हणजे शेवटी होत काय बाकी काय होती हा हे म्हणणं नाही आम्ही करू ते करू ते आता सगळे मंदिर साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे एक लक्षात घ्या गोंधळ फक्त सभागृहात ह्याच विषयावर ठेवतोय ना हा भाजप पारित करा म्हणजे काय ते एक म्हण ना हे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदी मध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर शोर आता बंद करा शिकार करा कायदा पारित करून नाही तर लोक उद्या तुम्हाला कोणी हो पण असू दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रात लोक लो तुम्हाला जनता माफ करणार नाही या ठिकाणी आवड तुम्हाला सांभाळते कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले वाटत खूप परिस्थिती आहे झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही